प्रत्येक शाळेमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करण्याबाबतचे निर्देश देण्यात आलेले आहे. सखी सावित्री समितीची रचना कशी असणार आहे, कार्य काय असणार आहेत आणि अहवालाची कार्यपद्धती काय असेल याबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक 10 मार्च 2022 रोजी राज्यातील सर्व शाळांमध्ये मुला-मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. हा शासन निर्णय निर्गमित करत असताना त्याची पार्श्वभूमी अशी होती की अजूनही बालविवाहाचे प्रमाण चिंताजनक आहे. सुरक्षित आणि बालस्नेही वातावरणाची नेहमीच गरज राहिलेली आहे आणि अध्ययन उत्तमरित्या व्हावे यासाठी ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले यांच्या 125व्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने विविध स्तरावर समित्या गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याप्रमाणे प्रत्येक शाळा स्तरावर सखी सावित्री समिती स्थापन करण्याचे निर्देश प्राप्त झालेले आहेत. शालेय स्तरावरील सखी सावित्री समितीमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हेच सखी सावित्री समितीचे अध्यक्ष राहणार आहेत. शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी या सखी सावित्री समितीच्या सदस्या राहणार आहेत. एक समुपदेशक, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी प्रामुख्याने, तसेच अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधी प्रामुख्याने, पालकांमध्ये महिला प्रतिनिधी व शाळेतील 2 विद्यार्थिनी व 2 विद्यार्थी हे या समितीचे सदस्य राहणार आहेत. शाळेचे मुख्याध्यापक हे समितीचे सदस्य सचिव राहणार आहेत. शाळा स्तरावरील सखी सावित्री समितीच्या माध्यमातून 100% पटनोंदणी व 100% उपस्थितीकरिता गावातील घरोघरी भेटी देऊन नावनोंदणी करणे अपेक्षित आहे. शाळाबाह्य बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी ताणतणाव मुक्तीसाठी समुपदेशन करणे, इतकेच नव्हे तर पालकांसाठी पालकत्वाची कार्यशाळा आयोजित करणे हे या समितीचे काम राहणार आहे. शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यवाही करणे अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबवणे, मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे, आरोग्यदायी सवयींसाठी संवाद साधणे, आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करणे हे या समितीचे काम राहणार आहे. तसेच बालविवाहांना रोखून जनजागृती करणे, CSRच्या माध्यमातून शिक्षणासाठी मदत उपलब्ध करून देणे, अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे, शाळेत समतामूलक वातावरण राहील यासाठी लिंगभेद विरहित व समावेशक उपक्रम राबविणे, अपवादात्मक परिस्थिती घडल्यास तक्रार कुठे दाखल करावी याबद्दलची स्पष्टता विद्यार्थ्यांना असावी याकरिता 3 फलक आपल्याला शाळेमध्ये प्रदर्शित करायचे आहेत. त्यामध्ये एक लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा अर्थात पोस्को अंतर्गत असलेला ई बॉक्स याची माहिती विद्यार्थ्यांना होईल असे एक फलक तयार करायचे आहे. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपची माहितीचे फलक आपल्याला शाळेमध्ये प्रदर्शित करायचे आहे. तसेच चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098 याची सूचना दाखवणारे फलक आपल्याला शाळेमध्ये प्रदर्शित करायचे आहे. हे तीन फलक शाळेमध्ये प्रदर्शित करणे हे या समितीचे काम असणार आहे. या समितीची प्रत्येक महिन्यात एक वेळा बैठक होणे अपेक्षित आहे. प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत समितीच्या बैठकीचा अहवाल केंद्रस्तरीय समितीसमोर शाळेने सादर करायचा आहे. तसेच शाळा स्तरावर गठीत करण्यात आलेल्या सखी सावित्री समितीचे फलकसुद्धा शाळेच्या दर्शनी भागात लावायचे आहे. त्यानंतर केंद्रस्तरावर सुद्धा सखी सावित्री केंद्रस्तरीय समिती स्थापन करायची आहे. या समितीचे अध्यक्ष हे केंद्रप्रमुख असणार आहेत, तर केंद्र शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य सचिव असणार आहेत. आपण या ठिकाणी स्क्रीनवर आता केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीची रचना पाहू शकता. केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीची दर 2 महिन्यातून एकदा बैठक होणे अपेक्षित आहे. केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीने शाळा स्तरावरील सखी सावित्री समितीला मार्गदर्शन करणे अपेक्षित आहे. केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीच्या कामकाजाचा अहवाल तालुकास्तरीय समितीकडे त्यांनी सादर करायचा आहे. शाळास्तरीय सखी सावित्री समितीवर नियंत्रण ठेवणे आणि त्यांच्या चांगल्या प्रयत्नांना प्रसिद्धी देऊन प्रोत्साहन देणे हे केंद्रस्तरीय सखी सावित्री समितीचे काम असणार आहे. शाळास्तर समिती व तालुकास्तर समिती यांच्यातील समन्वय केंद्रस्तर समितीने साधायचा आहे. केंद्रस्तर सखी सावित्री समितीचे फलक दर्शनी भागामध्ये लावायचे आहे. तालुकास्तरीय सखी सावित्री समिती ही आता आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. गट शिक्षणाधिकारी हे अध्यक्ष आहेत, तर विस्तार अधिकारी हे सदस्य सचिव आहेत. इतर सदस्यांची रचना आपण स्क्रीनवर पाहू शकता. तालुकास्तरीय सखी सावित्री समितीची दर 3 महिन्यातून एकदा बैठक होणे अपेक्षित आहे. केंद्रस्तर समिती व शाळास्तर समितीवर तालुकास्तर सखी सावित्री समितीचे नियंत्रण असणार आहे. तालुक्याच्या अंतर्गत CSRच्या माध्यमातून शिक्षणासाठी भरीव मदत उपलब्ध व्हावी यासाठी कंपन्यांशी संपर्क साधणे हे या समितीचे काम असणार आहे. शाळास्तर किंवा केंद्रस्तरावर निर्माण झालेल्या समस्यांचे समाधान आणि तक्रारींचे निवारण करण्याकरिता थेट तालुकास्तर समितीकडे तक्रार सादर करण्याची सुविधा सुद्धा तालुकास्तरीय सखी सावित्री समितीला उपलब्ध करून द्यायची आहे. तालुकास्तर समितीच्या कार्याचा अहवाल जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत जिल्हा गुणवत्ता कक्षाच्या बैठकीमध्ये सादर करायचा आहे. तालुकास्तर सखी सावित्री समितीचा फलक हा सुद्धा कार्यालयामध्ये दर्शनी भागावर लावायचा आहे. या पद्धतीने सखी सावित्री समितीचे शाळास्तर, केंद्रस्तर आणि तालुका स्तरावर गठन करायचे आहे. मित्रांनो, शिक्षणाशी संबंधित महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्याकरिता लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमधील पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.